आम आदमी पार्टीने पहिल्यांदाच नगरपंचायतसाठी यावर्षी उमेदवारी घोषित केलेली आहे. बेसा पिपळा इथनं काय कारण होतं की यावेळेस पार्टीला नगरपंचायतमध्ये उतरावं लागलं, काय सांगा?
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ कृष्णराव गोतमारे, अध्यक्ष आम आदमी पार्टी, बेसा पिपळा नगरपंचायत. हल्ली पाहता BJP आणि काँग्रेसमधल्या असलेल्या या ऑप्शन म्हणून एक आम्ही आम आदमी पार्टीचा एक कॅन्डिडेट, ज्यांनी या विकासासाठी खूप कामं केले आहे, या पूर्ण वार्ड क्रमांक 3 मध्ये उत्कृष्ट नेतृत्व त्यांचं राहिलेलं आहे. बऱ्याच रोडच्या समस्या होत्या. एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी खूप प्रतिसाद दिला आहे, इथे विकास केला आहे. बरेच लोक त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. यांचं पूर्ण नाव खेमेश्वर वसंतराव गोवकर. हे मागील 5 वर्षापासून इथे कार्यरत आहे. प्रत्येक गोष्टीत सुखदुःखात लोकांच्या सोबत आहे आणि हे हल्ली स्थानिक आहे. इथचे स्थानिक मतं त्यांच्या आणि मतं आणि उमेदवार त्यांच्या सोबत आहे, स्थानिक लोक त्यांच्या सोबत आहे आणि त्यांचं काम पण उत्कृष्ट आहे. त्याच्यानंतर आम आदमी पार्टीने हा निर्णय याच्यासाठी घेतला की इथे डेव्हलपमेंटच्या नावाखाली जे सुधारणा व्हायला पाहिजे होती ते सुधारणा आहे नाही. चौक इतका मोठा बेसा चौक आहे, पण आज तो रखडलेला आहे. तिथे काहीही सुविधा नाही. तिथे बस स्टॉप आहे, बस स्टॉपच्या बाजूला मूत्रीघर असणं जरुरी होतं, शौचालय असणं जरुरी होतं. आज आपण म्हणतो की हर गावात शौचालय दिलं आहे, पण तरी सुद्धा तिथे शौचालय आहे नाही. आणि विरंगुळा केंद्र असं राहायला पाहिजे, नगर परिषदद्वारे बनवायला पाहिजे होतं. एक मोठं ग्राउंड देण्यात यायला पाहिजे होतं. इथे एक हॉस्पिटलची सुद्धा गरज आहे नवीन नगरपंचायत असतानाही. पण ह्या स्थानिक मुद्द्यावर कोणताही पक्ष, तो काँग्रेस असो या BJP असो, तो बोलत नाही आहे. याच्या संदर्भातच आम्ही एक आपला कॅन्डिडेट इथे उतरवलेला आहे आणि या मुद्द्यांवरच आम्ही इलेक्शन लढणार आहे. कॅन्डिडेट आपले 2 कॅन्डिडेट उभे आहे, एक वार्ड क्रमांक 3 मधून आणि एक वार्ड क्रमांक 4 मधून.
आपण पाहिलं आहे की याच्या हप्ता 15 दिवस अगोदर एक बेसा चौकामध्ये एक आंदोलन काढण्यात आलं होतं विकास कामाबद्दल रोडच्या. अशा वेळेस काय आपणही त्या आंदोलनात समर्थन द्याल की त्यांच्यासोबत जाल, काय सांगाल?
आम्ही
त्यांच्यासोबत आज बेसा ते पिपळा रोडला रोडचं काम खूप बिकट परिस्थिती आहे त्या रोडची. आज रोडचं काम चालू आहे, 6 महिने झाले तरी रोड बिलकुल आज काही फक्त एक टप्पा घेतला आहे त्यांनी थोडासा, तो एक 500-600 मीटर फक्त त्यांनी आजपर्यंत 7-8 महिन्यात त्यांनी बनवलेला आहे. तिथे एक आता हल्ली एक ऍक्सिडेंट झाला आहे, एक मृत्यू झाला आहे एका माणसाचा. त्याच्याच वर्षीच आम्ही एक आंदोलन केलं आहे आता.
ते आंदोलनात आम्ही सामाजिक कार्य करतच असतो आणि त्या आंदोलनात आम्ही होतो आणि आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून तिथे उपस्थित होतो. त्यावेळेसच्या लोकांच्या प्रति दयनीय होत्या की तिथून लोक पडतात आहेत. 2 मृत्यू हल्ली त्या रोडवर झालेले आहेत आणि 2 मृत्यू ह्या ज्याचा माणूस घरचा जातो त्याला माहीत आहे की त्याची परिस्थिती काय असते. तो एक होतकरू माणूस त्यांच्या घरून निघून गेला. ह्या रोडवाल्यांना ते समजणार नाही, त्यांच्या दुःख, त्यांच्या हृदयातल्या ज्या भावना आहेत त्या समजणार नाही. हा रोड हल्ली 2-3 वर्षापासून तो बनतच आहे, पण तरी सुद्धा आता कंप्लीट झाला नाही.
त्याच्यावर कोणाचं लक्ष नाहीये.
लक्ष नाही, कोणाचंही लक्ष नाही आणि लोकांचंही म्हणजे सरकारचंही लक्ष नाही.
अशा भरपूर समस्या आहे, छोट्या छोट्या खूप समस्या आहे देशामध्ये. मी अधिक आम आदमीचा अधिकृत उमेदवार खेमेश्वर उर्फ जीवन वसंतराव गोवकर, बेसा पिपळा ग्राम नगरपंचायत याच्याकडून उमेदवार असून आज विकासच्या कामासाठी मी आज माझा फॉर्म भरलेला आहे आणि पार्टीकडून मी उमेदवारी लढवत आहोत. तरी सगळ्यांनी मला मदत करावी.
असे धोरण घेऊन आपण मैदानात उतरलेले आहे, कुठले विकास कामं हातात घेणार आहात काय सांगा?
विकास कामं म्हणजे आज road, gutter line, sewer line, त्याच्यानंतर लाईट, आज इलेक्ट्रिक अंडरग्राऊंड फिटिंग, हे सगळ्या ह्या कामासाठी मी आज विकासाचे कामं करणार आहोत.
कशा पद्धतीने?
मोल्ला हॉस्पिटल.